महाराष्ट्र अ, शासनाकड तेरा सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी केशकला अ, या ठिकाणी बोर्ड स्थापन होऊन अ, तमाम या ठिकाणी सकल अ, जो आपला नाभिक समाज आहे, या नाभिक समाजाचं या ठिकाणी आर्थिक विकास महामंडळ हे स्थापन झालेलं आहे. हे स्थापन झालेलं महामंडळ या ठिकाणी आज तागायतपणे कार्यान्वित होताना दिसत नाही. तमाम महाराष्ट्रातील सर्व या ठिकाणी नाभिक समाज या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना भेटायला सागर बंगल्यावरती गेल्यानंतर त्यांनी ती भेट नाकारली. अक्षरशः खऱ्या अर्थाने या ठिकाणी नाभिक समाज की जो सेवेअंतर्गत आज खरं तर या ठिकाणी आज संपूर्ण महाराष्ट्र असेल, देश पातळीवरती असेल, तमाम गोरगरीब लोकांच्या या ठिकाणी असणाऱ्या निस्वार्थ भावनेतून आपल्या सेवेचं या ठिकाणी काम करत असताना अशा सेवा देणाऱ्या या ठिकाणी असणाऱ्या नाभिक समाजाला डावलून त्यांना अपमानित करणं हे महाराष्ट्र सरकारला न शोभणारी अशी बाब आहे. आणि म्हणून तमाम सर्व नाभिक समाजाच्या मध्ये महाराष्ट्रभर नव्हे तर देश पातळीवरती आज संतापाची लाट उसळलेली आहे. आणि याचा उद्रेक म्हणून उद्रेक दिनांक या ठिकाणी दहा नऊ या ठिकाणी दोन हजार चोवीस रोजी माननीय तहसीलदार साहेब यांच्या या ठिकाणी असणाऱ्या या ठिकाणी तहसील समोर खरं तर सकल नाभिक समाजाच्या वतीनं आमरण उपोषणाचा इशारा आज आम्ही तमाम सर्व आदर्श नाभिक सेवा महामंडळ असेल, सकल नाभिक समाज या ठिकाणी असेल, त्याचबरोबर सर्व बहुजन समाज बांधवांच्या वतीनं आज आमच्या या ठिकाणी न्याय हक्क आणि अधिकाराच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या शासनानं त्याची गंभीरतेनं दखल घ्यावी आणि तमाम या राज्याचे सन्माननीय कर्तव्यदक्ष या ठिकाणी एक कर्तव्य भावनेतून असणारे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना सुद्धा या ठिकाणी आम्ही आवाहन करतो की आमच्या या ठिकाणी कार्यान्वित असणाऱ्या या आर्थिक विकास महामंडळाचा जर या ठिकाणी खऱ्या अर्थानं ते कार्यान्वित केलं तर गोरगरीब, वंचित, उपेक्षित असा तरुण जो बेरोजगार आहे ज्यांच्या हाताला काम मिळेल आणि त्यांचे उद्योग व्यवसाय उभा राहून समाजाला या ठिकाणी आर्थिक दृष्टिकोन ठेवून त्यांना समाज जीवनामध्ये एक चांगल्या पद्धतीने पुढे येता येईल अशा पद्धतीची या ठिकाणी आमची नाभिक समाजाची भावना आहे. या मागणीचा सहानुभूतीपूर्वक या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं या ठिकाणी याची गंभीरतेनं दखल घ्यावी, अन्यथा उद्यापासून आम्ही या ठिकाणी बेमुदत अशा आमरण उपोषणाला इथं सांगोला तहसील कार्यालयासमोर सुरुवात करतोय. त्याचं या ठिकाणी असणारं रितसर निवेदन आदरणीय सोमनाथजी साळुंके, निवासी नायब तहसीलदार तथा या ठिकाणी कार्यकारी दंडाधिकारी साहेबांना आज आमच्या सर्व समाज बांधवांच्या वतीनं, सकल या ठिकाणी नाभिक समाजाच्या वतीनं आणि बहुजन बांधवांच्या वतीनं साहेबांना हे निवेदन आम्ही देत आहोत. शंकरराव, तुम्ही.
सदरचे निवेदन पोचलेलं आहे. सदरचे निवेदन कारवाई करण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात सादर करीत आहोत.